भूमिका नेमकी आता काय असणार?
नाही, कैलास बोराडेला ज्या पद्धतीने चटके देऊन आणि पद्धतीने मारण्यात आलंय ती पद्धत चुकीची आहे. जालना जिल्ह्यातली ही घटना आहे, भोकरदन इथली ही घटना आहे. तर त्याच्यामध्ये जे जे कोणी आरोपी असतील ते सगळेच्या सगळे अटक केले पाहिजेत आणि अशा प्रकारची हिंमत परत एकदा कोणाची झाली नाही पाहिजे असा त्या ठिकाणी वचक बसण्याची आवश्यकता आहे.
पण या एकंदरीत प्रकरणामध्ये सखोल चौकशी होणं पण गरजेचं आहे सर्वांगांनी.
100% वस्तुस्थिती काय झाले काय नाही, मी तिथल्या SPंशी सुद्धा बोललेलो आहे, कलेक्टरांशी सुद्धा बोललोय की याच्यामध्ये तुम्ही योग्य तो जे कोणी असतील त्यांच्यावरती आतापर्यंत मला वाटतं फक्त 2च आरोपी आहेत, परंतु जर ते कैलास बोराडेंनी इतरांची नावं घेतली तर ती सुद्धा नावं घेतली पाहिजेत आणि त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे.
बीडच्या शिरूर तालुक्यातील अमानुष मारहाणीचा व्हिडिओ तो समोर आलेला आहे. satish Bhosale हा कार्यकर्ता तुमचा असल्याचं देखील सांगितलं जात आहे. अतिशय क्रूरपणे त्याने देखील मारहाण केलेली आहे, पैशांची उधळपट्टी केलेली आहे. काय तुमची प्रतिक्रिया?
मी स्वतः कालच सांगितलंय या बाबतीत की ती जी घटना आहे ती घटना 1.5 वर्षापूर्वीची आहे. मी नाकारत नाही, satish Bhosale हा माझाच कार्यकर्ता आहे आणि महिलेच्या छेडछाडीवरून तो प्रकार काहीतरी घडलेला आहे आणि याच्या उपर आतापर्यंत जर त्याच्या बाबतीमध्ये फिर्याद दिली नसेल तर धोकरट म्हणून माझा ती घटना शिरूर तालुक्यातली नाही, बुलढाणा जिल्ह्यामध्ये का कुठं काहीतरी प्रकार तो घडलेला आहे आणि जे कोणी समोरचे पीडित असतील त्यांनी समोर येऊन गुन्हा दाखल केला तर त्याच्यावरती गुन्हा दाखल करावा असं मी स्पष्टपणे आमच्या धोकरट साहेबांना सांगितलं.
सतीश भोसलेवरती खंडणीचे देखील आरोप करण्यात आले.
नाही, पण दमनिया यांनी पण आता आक्रमक भूमिका घेतली आहे. दमनिया म्हणतात की 100% आशीर्वाद आहे असं धस म्हणालेत आणि याबाबतची कॉल रेकॉर्डिंग सुद्धा
सतीश भोसलेवरती खंडणीचे देखील आरोप आहेत.
हे पहा,
आहे आणि जर फडणवीस बोलले नाही तर ठिय्या मांडणार विधान भवनात.
असं काही करायला कोणाचा आशीर्वाद वगैरे असतो का? या असे काही घटना घडायला आम्ही आशीर्वाद देतो का? काहीतरी विनाकारण बोलू नये. मी स्पष्टपणे कालच सांगितले, विक्टीम तो समोरचा जो कोणी पीडित असेल तो जर पुढे आला तर त्यांनी फिर्याद द्यावी.
भाजपचं भटके विमुक्त आघाडीचं युवा प्रदेश सहसंयोजक पक्ष आहे ते त्यांच्याकडे.
आता हे मला माहिती नाही पद आहे का नाही, ते पद तपासावं लागेल. परंतु जर त्यांच्या बाबतीत जो कोणी समोरचा तो मुलगा आहे त्यांनी आला तर त्यांनी फिर्याद द्यावी, एवढंच माझं मत आहे.
ते म्हणतात की भोसलेंचा आका कोण आहे आणि या आकापर्यंत सुरेश धस पोहोचणार का?
त्यांना मारहाण झाली त्यांची भेट घेणार का? त्यांना मारहाण झाली त्यांना मारहाण झाली सतीश भोसले असं बोललं त्या पीडितांची भेट घेणार का त्यांना?
त्याची समर्थन मी केलेलं नाही. तो जर मी म्हणला तर त्याची मी भेट घेईन, मला काय भेट घ्यायला.
आणि बीड आणि परळी सातत्याने का होत आहे?
सतीश भोसलेला तुम्ही ओळखता का?
मी ओळखतो. सतीश भोसले हा कधीतरी कधी कधी माझ्याकडे येतो. मी आता तो पाठीमागा असे काय उद्योग करतो हे मला थोडीच माहिती आहे.
10 साहब, हिंदी में जानना चाहेंगे, हिंदी में सतीश भोसले
ओके.
नाही, जशी मुंडे प्रकरणात कारवाई झाली तशी यांच्यावर पण कारवाई व्हायला हवी.
ने माफी मांगी कहा जाता बीजेपी का।
जशी मुंडे प्रकरणात कारवाई झाली तशीच यांच्यावर कारवाई व्हायला हवी.
100% त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. जे कोणी पीडित समोर आले तर त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे, मी कुठं नाही म्हणतो. आणि महादेव मुंडेंच्या मिसेस मला वाटतं परत एकदा तिथं उपोषणाला बसल्यात. महादेव मुंडेच्या आरोपींचा सुद्धा लवकरात लवकर तपास झाला पाहिजे, अशा प्रकारची माझी विनंती.
फडणवीस साहेब काल म्हणाले की हत्येचा मास्टर माइंड हा मुंडेंच्या जवळचा
अशा प्रकारचे
हिंदी ना?
होता म्हणून राजीनामा घ्यावा लागला.
हो, बरोबर आहे.
फडणवीस
तो म्हणजे वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत हे पहिल्यापासून मी म्हणतो.
पण अशा प्रकारचे
हिंदी में.
एक मिनिट, आता
आता व्हिडिओ जे आहेत
हा, काय
तुम्ही म्हणाला की 7 जुलैला बैठक झाली, या बैठकीचा नेमका तपशील काय?
मराठी.
कारण फडणवीस म्हणतात तसे कुठलेच पुरावे सीआयडी ला सापडले नाहीये.
आता मुख्यमंत्री बोलल्याच्या नंतर मी त्याच्यावरती काय बोलणार?
पण हे मारहाणीचे प्रकार
मी डबल बोलणार नाही. हिंदी में काय?
सतीश भोसले जो कि
जो सतीश भोसले जिसका फोटो वायरल हुआ है, मैंने कल मालूमात ली है, वो घटना 1.5 साल के पहले की है.
जी।
फिर भी मैं ये कहना चाहता हूं कि जिसको मारा है उस लड़के ने अगर फिरियाद दी तो आज की डेट में भी उसके खिलाफ फिरियाद होनी चाहिए और उसको कायदेशीर जो कार्रवाई है वो होनी चाहिए.
अण्णा, असे व्हिडिओ जे आहेत ते वारंवार
सर, लेकिन क्या वो आप जानते हैं वो आपका फोटो इस्तेमाल करता है, आपको बॉस कहता है, क्या आप उसको जानते हो सतीश भोसले को?
ये देखो, कौन किसको बॉस बोलता है, कौन किसका क्या रखता है, हर एक की अपन ये नहीं रख सकते. फिर भी मुझे अगर बॉस भी बोला है तो बॉस ही बोलता है ना, उसके ऊपर कार्रवाई होनी चाहिए.
लेकिन क्या आप उसको जानते हैं, आपका कार्यकर्ता है वो?
वो जानता हूं मैं, कभी कभी मेरे पास आता है और मैं ये कहता हूं कि अगर मैं भी उसका बॉस हुआ तो बॉस का ही कहना है कि उसके ऊपर उचित कार्रवाई होनी चाहिए.
असे व्हिडिओ जे काही व्हायरल होतात, मुद्दामून केले जातात.
ते दीड वर्षापूर्वीची घटना आहे, एवढं मात्र त्याच्यामध्ये मला माहिती आहे.
मागील 1.5 वर्ष.
सर, हे सर्व प्रकार बीडमध्ये बीड परळी.
बीड मधलं नाहीये ते प्रकरण. आमच्या ऊस तोडीमुळे दाही दिशा लोक सगळीकडे आहेत. त्याच्यातून वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रकरणातून आणि महिलेच्या छेडीवरून आणि अगोदर खोटं सोनं देतो म्हणून काहीतरी घटना घडली असं माझी माहिती आहे.